नमस्कार मंडळी, मी Santosh तुमचं स्वागत करतो Bharat Darshan Yatra या यूट्यूब चॅनलवर. आज मी आलो आहे संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील खेर्डा येथे. खेर्डा येथील नरसिंह मंदिर आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आता मी ज्या ठिकाणी उभा आहे तो आहे पैठण पाचोड रस्ता. या बाजूला आहे पैठण. पैठण येथून तेरा किलोमीटर अंतरावर आहे. या बाजूला पैठण हे तालुक्याचं ठिकाण आहे आणि या बाजूला आहे पाचोड. पाचोड येथून सोळा किलोमीटर अंतरावर आहे. आणि हे जे प्रवेशद्वार दिसतंय श्री क्षेत्र नरसिंह संस्थान खेर्डा येथून अवघ्या साडेपाच किलोमीटर अंतरावर खेर्डा हे गाव आहे आणि इथेच नरसिंह मंदिर आहे. तर चला तर आता आपण नरसिंह मंदिराकडे जाऊयात. असेच धार्मिक, ऐतिहासिक आणि पर्यटनाविषयीचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर ऑल या ऑप्शनवर क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल आणि व्हिडिओ सगळ्यात आधी पाहता येईल. आता मी प्रवेशद्वारापासून जवळपास साडेचार किलोमीटर इकडे आलेलो आहे. हा बालानगरकडे जाणारा रस्ता आहे आणि या बाजूला आहे खेर्डा हे गाव आणि तिथेच नरसिंह मंदिर आहे. इथून एक किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. तर चला तर आता आपण मंदिराकडे जाऊयात. आता मी मंदिराजवळ आलेलो आहे, नरसिंह मंदिराजवळ खेर्डा येथील. हा सुरुवातीलाच असा सभामंडप आहे, भव्य असा सभामंडप आहे आणि या बाजूला आहे नरसिंह मंदिर आणि त्या मंदिरासमोरच इथे महादेवाचं मंदिरही आहे. तर चला तर आता आपण महादेव मंदिराकडे जाऊया, नंतर नरसिंह मंदिराकडे जाऊया.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, जय शिव.
आत्ताच आपण महादेव मंदिर पाहिलं, आता आपण नरसिंह मंदिराकडे जाऊयात. हे असं भव्य असं मंदिर आहे नरसिंह मंदिर. तरी चालू.
हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे. इथंही अतिशय बारीक असं नक्षीकाम आहे. आता मी मंदिराच्या आत आलेलो आहे आणि भव्य असे खांबे, मोठाले असे जाड जाड खांबे आणि इकडं हा मंदिराचा गाभारा आहे आणि इथे नरसिंह देवाची मूर्ती आहे. आपण पाहू शकता इथं या प्रवेशद्वारावर बारीक नक्षीकाम आहे आणि दगडात कोरलेलं नक्षीकाम आहे. आता मी नरसिंह मंदिराच्या गाभाऱ्यात आलेलो आहे. इथं नरसिंह देवाची मूर्ती आहे आणि लक्ष्मी देवीची मूर्ती आहे आणि इथं खाली Bhakta Prahlada आहे. असं हे मंदिर आहे, Puratan Mandir आहे, जागृत देवस्थान आहे. आणि असा हा पुरातन हा गाभाराही देखील पुरातन आहे, हेमाडपंथीय मंदिर आहे. जय नरसिंहदेव.
हा, मग मी नाही तुम्हाला बाहेर.
या व्हिडिओला लाईक करा आणि कॉमेंटमध्ये जय नरसिंहदेव, जय Bhakta Prahlada लिहायला विसरू नका.
सांगू शकता, मी काय सांगणार आहे? माहिती काय आपल्याला काय येत.
नरसिंह मंदिराच्या बाजूलाच इथं विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे, तिथे आपण जाणार आहोत. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी काही इतर नरसिंह मंदिरांच्या व्हिडिओंच्या लिंक दिलेले आहेत, ते व्हिडिओही आपण पाहू शकता. या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. तुम्ही जर पैठण पाचोड रस्त्याने जात असाल आणि तुमच्याकडे जर वेळ असेल तर खेर्डा येथील नरसिंह मंदिराला अवश्य भेट द्या. श्री नरसिंहदेव आपल्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण करो हीच प्रार्थना करतो आणि निरोप घेतो. लवकरच पुन्हा भेटूया एका नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.